दिव्यांग अधिनियम 2016 या कायद्याचा प्रसार व जागृती होण्याच्या दृष्टीने दिव्यांग कल्याण आयुक्त यांच्या निर्देशानुसार जिल्हाधिकारी कार्यालयातील बहुउद्देशीय सभागृहात एकदिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. सदर कायद्यातील कलम 39 अन्वये दिव्यांगाप्रती संवेदनशीलता यावर प्रामुख्याने विचारमंथन करून समान संधी व कौशल्य विकासाच्या दृष्टीने वर्ग 1 व वर्ग 2 अधिकाऱ्यांना सक्षमपणे कार्य करण्यासाठी मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी ज्योती कदम, निवासी उपजिल्हाधिकारी पुणे, चंद्रकांत वाघमारे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी पुणे, विशाल लोंढे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण पुणे, राधाकिशन देवडे, दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी पुणे उपस्थित होते. सदर कार्यशाळेअंतर्गत दिव्यांगाचे हक्क, विशेष न्यायालय, दिव्यांग हक्क अधिनियम 2016 कलम 80नुसार दिव्यांग कल्याण आयुक्तांचे अधिकार, सांकेतिक भाषा, तक्रार निवारण अधिकारी यांची उपलब्धता, दिव्यांगाचे विशेष शिक्षण, आरोग्य व पुनर्वसन सुगम्यतेबाबत मार्गदर्शन, दिव्यांगाकरिता विविध कल्याणकारी योजना व कौशल्य रोजगार विकास उद्योजकता या विषयावर अनुक्रमे प्राचार्य चांगदेव कळसाईत, डॉक्टर वर्षा गट्टू, विजय कान्हेकर, डॉक्टर रामचंद्र हंकारे, प्रोफेसर डॉक्टर कविता मुरुगकर, अमरजित रामशे, राधाकिशन देवडे, सुरेश वराडे यांनी सखोल मार्गदर्शन केले. निवेदन माया ननवरे, नारायण शिंदे यांनी केले. दुभाषक म्हणून अलसबा पठाण व महेश मालेगावकर यांनी संकेतिक भाषेत सर्व कार्यशाळेचे सादरीकरण कर्णबधीर दिव्यांगांसाठी केले.
मी राधाकिसन देवडे, जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी, जिल्हा परिषद पुणे. आज आपण या ठिकाणी दिव्यांगाकरिता जिल्हा दिव्यांग संवेदनशीलता कार्यशाळा घेतली. या कार्यशाळेच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यातील सर्व विभागाचे विभाग प्रमुख या ठिकाणी उपस्थित होते. माननीय दिव्यांग सचिव मुंडे साहेब, त्याचबरोबर दिव्यांग कल्याण आयुक्त, या जिल्ह्याचे माननीय जिल्हाधिकारी व आमचे जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली ही कार्यशाळा झाली. या कार्यशाळेच्या अनुषंगाने सर्व विभागाचे जे कार्यालय प्रमुख या ठिकाणी उपस्थित होते, त्यांना ह्या दिव्यांगासाठी राबवण्यात येणाऱ्या विविध योजना, दिव्यांगासाठी आरोग्य, शिक्षण, त्याचबरोबर दिव्यांगाकरता त्यांच्या हक्काकरता असणारा 2016चा कायदा, प्रत्येक कार्यालय हे ॲसेसेबल असावं, दिव्यांगाकरता त्यांना येण्याजाण्यासाठी कोणती अडचण नसाव्यात, या माध्यमातून या ठिकाणी सर्व विचारमंथन व सर्व माहिती त्यांना देण्यात आलेली आहे. आणि या कार्यशाळेच्या माध्यमातून यापुढील कालावधीमध्ये आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये सर्व दिव्यांगांना संवेदनशीलरित्या हाताळले जाईल याबाबत मी आश्वस्त करतो. धन्यवाद.